ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राज्यातील पाच लाख अठ्ठेचाळीस हजार धान उत्पादक शेतकरी बोनसच्या प्रतीक्षेत. धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात केली होती. पण या घोषणेला सहा महिन्यांचा कालावधी लोटला तरी अद्यापही शेतकऱ्यांना बोनस मिळालेला नाही. राज्यातील पाच लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे ब्याऐंशी शेतकरी आहेत जे बोनसच्या प्रतीक्षेत आहेत.
शासकीय धान खरेदी केंद्रावर धानाची विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान म्हणून शासनाकडून प्रति हेक्टर बोनस दिला जातो. यावर्षी राज्य सरकारने धानाला प्रति हेक्टर वीस हजार रुपये बोनसची घोषणा केली. यावेळी दोन हेक्टरपर्यंतची मर्यादा निश्चित केली. मात्र ही घोषणा करून आता सहा महिन्यांचा कालावधी लोटला, मात्र अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यात बोनसची रक्कम आलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली असून शासनाने लवकरात लवकर बोनसची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी अशी मागणी गोंदिया जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे.
महाराष्ट्र शासन सत्तेत येऊन अनेक महिने झालेले आहेत आणि बोनसची आणि शेतकऱ्याला कर्जमुक्त करण्याची घोषणा केलेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये तांदूळ पीक पिकवणारा जिल्हा गोंदिया, भंडारा, गडचिरोली जिल्हा आणि भंडारा जिल्हा आहे. अशामध्ये शेतकऱ्यांना आज विपरीत परिस्थिती आहे. अवकाळी पाऊस पडलेला आहे, अनेक नुकसान झालेलं आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे. आणि ह्या शेतकऱ्यांना जर शासनाने मदत केली नाही, ज्या प्रकारची घोषणा शासनाने केली, जर शासनाने आपण केलेल्या घोषणेनुसार यांना बोनस आपण आठ ते दहा दिवसात दिला नाही, कदाचित महाराष्ट्रात, विदर्भात, पश्चिम महाराष्ट्र आणि ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आज शेतकरी आत्महत्या करत होत्या त्यापेक्षाही विपरीत बिकट परिस्थिती आपल्या विदर्भामध्ये होणार आहे.
हॅलो, पैसे घेऊन टाक एकवीस बावीसशे रुपये आणि गाडी येऊन राहिली दोन मिनटात, महिंद्रा
आणि याची परिस्थिती मान्य देवेंद्रजीने आपण घोषणा केल्याप्रमाणे कुठल्या प्रकारचं पालन केलं नाही.
अकराशे दिवशी ना. हॅलो, नऊ रुपये देशील.
इथे महाराष्ट्रामध्ये गोंदिया, भंडारा जिल्ह्यात भाजपाचे अनेक आमदार आहेत, या विषयावर ते प्रश्न मांडत नाही. आणि ह्यामुळे जे जे काही शोषण आहेत भाजपाचे आमदार यांनी शेतकरी धान पिका शेतकऱ्यांसाठी बोनस आणि त्यांचा सातबारा कोरा या विषयावर प्रश्न मांडावा.
एवढे मस्त.
शासनाने घोषणा करून देखील, मान्य देवेंद्रजींनी घोषणा करून देखील आमच्या खात्यामध्ये बोनसचा एकही रुपया आमच्या खात्यात जमा केला नाही, सातबारा कोरा केला नाही. आणि त्यामुळे आमच्या गोंदिया, भंडारा, गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यासाठी किंवा आत्महत्यासाठी आपल्याकडून परवानगी घ्यावी अशा अनेक लोकांच्या माध्यमातून चर्चा होत आहेत. आपण जर ह्यावर पाऊल उचललं नाही तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रापेक्षाही बिकट परिस्थिती या विदर्भातील धान शेतकरीवर येणार आहे. यामध्ये आम्हाला बिया घेण्यासाठीही पैसा नाही.
शेतकऱ्याला लोन देत नाही, आमच्या शेतामध्ये धान पिकले नाही, धानाला भाव नाही. धानाला भाव असेल तर त्यांच्या खात्यामध्ये आपल्या मजूर संस्थेच्या माध्यमातून, आपल्या आदिवासी संस्थेच्या माध्यमातून यांच्या खात्यामध्ये अनेक दिवसापासून पैसा जमा होत नाही. एकीकडे धानाला भाव नाही आणि खताचा भाव आसमानाला छुटे आहेत, डबल रेट झालेला आहे, पण याच्याकडे शासन लक्ष घालत नाही. आम्ही शेतकरी आता कसं जगायचं हे कदाचित आम्हाला आपण सांगावं. आपण फक्त व्यापाऱ्यांचा फायदा बघतात, शेतकऱ्यांचा बघत नाही. जो आपल्याला अन्न देतो, जो आपण तांदूळ भात खातो, त्यातला तुम्ही मोबदला देण्याची मानसिकता ठेवत नाही. आम्ही शेतकऱ्यांनी आता.